नमस्कार मंडळी, आपण बघत आहात Suman's Magic. आज मी तुम्हाला एक चवळीची भाजी कशी बनवायची ते दाखवणार आहे, म्हणजे चवळीच्या शेंगांची भाजी कशी बनवायची ते दाखवणार आहे. तर व्हिडिओ सुरुवात करण्याच्या आधी जर तुम्ही चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा आणि अशाच माझ्या नवनवीन रेसिपीसाठी माझ्या चॅनलला फॉलो करा, म्हणजे सगळ्यात आधी व्हिडिओचे नोटिफिकेशन तुम्हाला मिळेल. तर चला तर आता वेळ न घालवता आपण व्हिडिओला सुरुवात करूया. तर बघा, इथे मी कोवळ्या चवळ्या आणल्या आहे. तर ह्या मी ऑनलाईनच मागवल्या होत्या, पण तुम्ही जर बाजारातून जर आणल्या ना तर बघून घ्यायच्या, कोवळ्याच घ्यायच्या, तर जुन्या घ्यायच्या नाही, तर त्याला शिरा असतात म्हणून कोवळ्या घ्यायच्या. तर त्या कापताना काय करायचं, तुम्ही सुरीने कापू शकता किंवा कट पण करू शकता. जशा गवार शेंगा आपण हाताने कट करतो ना, तर बरेच लोक सुरीने कापत नाही किंवा विळीने कापत नाही भाज्या, तर हाताने कापतात, तर त्या जास्त पौष्टिक लागतात. तर शक्यतो अशा प्रकारे तुम्हाला जर वेळ नसेल तरच तुम्ही सुरीने कापा. तर बरेच लोक म्हणतात की त्यांनी जीवनसत्वसुद्धा कमी होतं सुरीने कापल्यामुळे किंवा विळीने कापल्यामुळे. हाताने जर तोडल्या ना तर त्याच्यामध्ये जास्त जीवनसत्व राहतं. तर अशा प्रकारे मी सुरीने कापून घेतलं आहे, कारण ज्यांच्याकडे वेळ जर कमी असेल ना तर त्यांनी सुरीने कापला तरी चालेल, कारण पटकन कापल्या जातात आणि हाताने तोडायच्या असेल तर त्याला वेळ लागतो. जर तुम्हाला सकाळी भाजी करायची असेल तर रात्रीच तोडून ठेवायला लागतात. तर आता ह्या काय करू आपण, एक चमचा मी इथे तेल टाकलेले आहे, त्यामध्ये आपल्याला 2 ते 3 मिनटं परतवून घ्यायचे आहे. फास्ट गॅसवर परतवून घ्यायचे आहे, म्हणजे ह्या शिजायला वेळ लागत नाही अशा पद्धतीने जर बनवल्या तर. तर बऱ्याच लोकं डायरेक्ट टाकतात, पण ती भाजी शिजायला वेळ लागते आणि थोडी चवेमध्ये सुद्धा फरक पडतो. तुम्ही एकदा अशी करून बघा. आणि शक्यतो लोखंडी तवा जर तुमच्या कढई असेल ना तर त्याच्यातच भाज्या करा. सुक्या भाज्या जेव्हा तुम्ही करतात ना तर, आणि नेहमी तुम्ही जर भाजी खात असाल ना तर त्या लोखंडी तव्यात किंवा लोखंडी कढईत किंवा पितळ्याच्या किंवा स्टीलच्या भांड्यांचा जास्तीत जास्त वापर करा. शक्यतो ॲल्युमिनियमचे भांडे वापरूच नाही, पण असेलच तर कमीत कमी वापरावे. तर डॉक्टर पण सांगतात की ॲल्युमिनियमच्या भांड्यांमुळे कॅन्सरचा धोका जास्त असतो. तर ते खरं आहे की खोटं आहे मला माहिती नाही, पण बऱ्याच वेळा मी ऐकलेलं आहे म्हणून मी तुम्हाला इथे सांगत आहे. तर आता इथे आपल्याला 1 चमचा तेल टाकलेलं आहे, तर त्यामध्ये थोडासा लसूण टाकून घ्यायचा, म्हणजे 5-6 कांड्या मी लसणाच्या घेतल्या होत्या, त्या बारीक कापून घेतल्या. जिरे मोहरी टाकून घ्यायची. तेल तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे टाका. बऱ्याच लोकांना कधी कधी भाज्यांना तेल जास्त आवडतं, काही लोकांना कमी आवडतं, तर तेलाचा वापर तुमच्या आवडीप्रमाणे करा तुम्ही इथे.
आणि शक्यतो तेल तर कमीच खावं, जास्त तेलाने कोलेस्ट्रॉल वाढतं तर आणि वजनसुद्धा वाढतं, म्हणून तेलाचा वापर कमीत कमी करावा. तर शक्य असेल तेवढं कमी तेलात तुम्ही भाज्या करू शकता. आता इथे एक कांदा घेतलेला आहे आणि त्यामध्ये थोडंसं मीठ टाकायचं, म्हणजे कांदा लवकर शिजला जातो, परतवायला जास्त वेळ लागत नाही. आता 1 मिनिटभर परतवून घ्यायचं आहे आणि त्यानंतर त्यामध्ये आपल्याला टमॅटो टाकायचा आहे. तर इथे मी एक टमॅटो टाकलेला आहे. तर हा अतिशय कमी मसाल्यामध्ये होणारी ही भाजी आहे. आता टमॅटो टाकल्यानंतर पुन्हा 1 मिनिटभर परतवून घ्यायचा आहे. टमॅटो मऊ होईपर्यंत आपल्याला कांदा टमॅटो शिजवून घ्यायचा आहे. आता टमॅटोसुद्धा आपला परतवून झालेला आहे. तर इथे आता मसाले काय लागणार आहे ते बघूया. तर खूप कमी मसाले टाकलेले आहे. तर अर्धा चमचा हळद टाकलेली आहे, 1.5 चमचा लाल तिखट टाकलेलं आहे, तिखटवालं. तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे इथे मसाल्यांचा वापर करा, म्हणजे तुम्हाला किती तिखट, कमी तिखट किंवा जास्त तिखट हवं असेल त्याप्रमाणे. इथे कलरवालं काश्मीरी तिखट टाकलेलं आहे 1 चमचा आणि अर्धा चमचा फक्त मी कांदा लसूण मसाला वापरलेला आहे. तर तो तुम्हाला नको असेल, तुम्हाला गरम मसाला नको असेल तर तुम्ही तो स्किप करू शकता, किंवा तुम्ही ही लाल तिखटाची तुम्हाला आवडत नसेल तर तुम्ही हिरव्या मिरचीत पण करू शकता. लसूण आणि हिरवी मिरची कुटून तुम्ही यामध्ये टाकू शकता. आता मसाला परतल्यानंतर यामध्ये आपल्याला कापलेली चवळी यामध्ये टाकून घ्यायची आहे. ही चवळीची भाजी अगदी फरसबीच्याच भाजीसारखी लागते, अजिबात टेस्टमध्ये थोडा फरक लागत नाही. तर अशा पद्धतीने तुम्ही एकदा नक्की करून बघा आणि अशा पद्धतीने तुम्ही ही डब्याला सुद्धा देऊ शकतात. आणि अशा प्रकारे मुलं वेगवेगळ्या प्रकारच्या भाज्या खात नसताना तर त्या अशा प्रकारे तुम्ही त्यांना बनवून सुद्धा देऊ शकता डब्यामध्ये, त्यांना कळणार नाही की ही फरसबी आहे की चवळी आहे. तर ज्यांना फरसबी आवडत असेल ना आणि चवळी आवडत नसेल तर अशा पद्धतीने करून द्या, तर त्यांना बिलकुल कळणार नाही की चवळीची भाजी आहे की फरसबीची भाजी आहे. चवीमध्ये सुद्धा इतका काही फरक नाही कळत. आता यामध्ये आपल्याला गरम पाणी टाकायचं आहे, पण पाणी थोडंसं फक्त एक अर्धा कप पाणी टाकायचं आहे, खूप जास्त पाणी टाकायचं नाही, कारण आपण ऑलरेडी चवळी आहे ना ही परतवून घेतलेली आहे, त्यामुळे शिजायला वेळ लागणार नाही. कच्ची जर तुम्ही चवळी टाकली ना तर त्याला शिजायलाही वेळ लागतो आणि पाणी जास्त लागतं आणि त्यामुळे भाजी थोडीशी पानचट होते. पाणी वापरताना शक्यतो गरम पाणीच वापरायचं, थंड पाण्याचा वापर करायचा नाही. तर 5 मिनटं आपल्याला फक्त झाकण ठेवून शिजवून घ्यायची आहे. तर आता भाजी शिजलेली आहे, कलर चेंज झाला की समजायचं आपली भाजी शिजलेली आहे, तरी पण चेक करून बघायचं शिजले आहे की नाही. आता यामध्ये 1 चमचा शेंगदाण्याचा कूट आणि 1 चमचा सुकं खोबरं म्हणजे डेसिकेटेड कोकोनट टाकलेलं आहे. तर तुम्ही त्याऐवजी इथं ओलं खोबरं फक्त वापरू शकता आवडत असेल तर. जे कोकणी लोकं असतात ना तर ते जास्तीत जास्त ओल्या खोबऱ्याचा वापर करतात. आणि कोथिंबीर टाकून घ्यायची.
आता यानंतर आपल्याला 1 मिनिटभर फक्त परतवून घ्यायचे आहे आणि लगेचच गॅस बंद करायचा. आपली चवळीची भाजी तयार झालेली आहे. किती सोपी आहे ना करायला, अगदी झटपट होणारी अशी ही चवळीची भाजी तुम्हाला कशी वाटली कमेंट करून नक्की सांगा. आणि तुमच्याकडे जर पातळ करत असेल ना तर तीसुद्धा कशी करतात हे मला कमेंट करून नक्की सांगा, मी सुद्धा करण्याचा प्रयत्न करेन. आणि आत्तापर्यंत तुम्ही चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा आणि अशाच माझ्या नवनवीन व्हिडिओसाठी माझ्या चॅनलला फॉलो करा. Thank you.